नमस्कार मित्रांनो, active teacher या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण इंग्रजी वाचन लेखन सुधारण्यासाठी इंग्रजीतील जे स्वर आहेत त्यांचे वेगवेगळे उच्चार आणि त्यांच्या कंडिशन्स अभ्यासत आहोत. यापूर्वी आपण ए, ई, आय आणि ओ याचे वेगवेगळे, या स्वरांचे वेगवेगळे उच्चार अभ्यासलेले आहेत. त्या कधी केले जातात किंवा कोणत्या कंडिशनमध्ये केले जातात ते देखील अभ्यासलेले आहेत आणि ते चारही व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मित्रांनो आपण आजचं शेवटचं जे आपला स्वर आहे यू, या यू या स्वराचे जे वेगवेगळे उच्चार आहेत ते या ठिकाणी अभ्यासणार आहोत. यूचा उच्चार अ कधी करतात, उ कधी करतात, यू कधी करतात, हे सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी वेगवेगळ्या कंडिशन्स कोणत्या आहेत ते सगळं अभ्यासणार आहोत. आणि त्यामुळे हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला इंग्रजी वाचन लेखन सुधारण्यासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. चला तर मित्रांनो, आता अधिकचा वेळ न दवडता या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर या भागाला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, यूचा पहिला उच्चार आहे, पहिला बेसिक उच्चार आहे तो म्हणजे अ. यूचा उच्चार अ. आता तो कधी होतो ती कंडिशन बघा. शब्दातील दोन व्यंजनांच्या मध्ये यू हा स्वर असतो त्यावेळी त्याचा उच्चार अ असा होतो. दोन व्यंजनांच्या मध्ये जर यू आलेला असेल तर त्यावेळी यूचा उच्चार अ असा केला जातो बेसिकली जास्तीत जास्त शब्दांमध्ये. बघा इथं बघा, BUT but, CUT cut, MUD mud, PUNCH punch, duck, luck, sun, cub. त्याच्यानंतर इथं HIT झालं पण ते HUT hut आहे. ओके, बाय मिस्टेक प्रिंटिंग झालं, प्रिंटिंग मिस्टेक झाली. Hut, culture, bulb, dust, trunk या सगळ्या शब्दांमध्ये यूचा उच्चार अ झालेला पाहायला मिळतो आपल्याला. का? कारण यू हे दोन व्यंजनांच्या मध्ये आलेलं आहे. इथं बघा, बी आणि टीच्या मध्ये यू आलं, सी आणि टीच्या मध्ये यू आलं, एम आणि डीच्या मध्ये यू आलं, इथं डी एसमध्ये यू आलं, इथं बी एलमध्ये यू आलं, इथं आर आणि एनमध्ये यू आलं, इथं सी एलमध्ये यू आलं, HUT hut, H आणि टीमध्ये यू आलं, इथं PUNCH punch, इथं यू आलं, DUCK D आणि सीच्यामध्ये यू आलेला आहे, एल आणि सीच्यामध्ये यू आलेला आहे, एस एनच्यामध्ये यू आलेला आहे, सी बीच्यामध्ये यू आलेला आहे. म्हणजे दोन व्यंजनांच्या मध्ये ज्यावेळी यू येतं त्यावेळी त्याचा बेसिक उच्चार, पहिला उच्चार अ असा केला जातो. तर यूचा अ उच्चार होणारे अनेक शब्द आहेत मित्रांनो, ते तुम्ही शोधायचे आहेत आणि ते शोधल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की यूच्या दोन्ही बाजूला दोन व्यंजनं असलेले आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे दोन व्यंजनांच्यामध्ये यू आलं की त्याचा उच्चार अ असा केला जातो. चला तर हा जो कंडिशन आहे ती तुम्ही नोट डाऊन करून ठेवा आणि हे शब्दसुद्धा लिहून घ्या आणि अजून जे तुम्हाला काही शब्द मिळतील ते सुद्धा तुम्ही शोधा आणि तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा. चला तर पहिला उच्चार आपण यूचा बघितलेला आहे. यूचा उच्चार अ कधी होतो? जर यू दोन व्यंजनांच्या मध्ये आलं तेव्हा यूचा उच्चार अ होतो. आता आपण पुढचा उच्चार बघूया. यानंतर मित्रांनो यूच्या उच्चाराची पुढची कंडिशन आहे ती म्हणजे U plus R plus E. म्हणजे एखाद्या शब्दामध्ये ज्यावेळी यू अधिक आर अधिक ई अशी रचना येते, URE अशी रचना येते, त्यावेळी त्याचा उच्चार यॉर किंवा अर असा केला जातो. उदाहरणार्थ शुअर, शुअर, क्युअर, फ्युचर, इथं अर उच्चार झाला, फ्युचर URE आलं बघा. लेक्चर, नेचर, फिगर या ठिकाणी URE आलेला आहे. इथं याचा उच्चार अर असा केलेला आहे आणि इथं सुद्धा URE आलेला आहे. इथं याचा उच्चार शॉर, यॉर असा करतात, शॉर, क्युअर अशा पद्धतीने केला जातो. त्यामुळे हे लक्षात ठेवा की ज्यावेळी शब्दामध्ये URE अशी रचना येते, यू नंतर आर येतं आणि शेवटी ई येतं, त्यावेळी त्याचा उच्चार शॉर, क्युअर किंवा फ्युचर, अर, फ्युचर, लेक्चर, नेचर असा केला जातो. आणि नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, TURE आलं की त्याचा उच्चार चर असा करतात. ही अधिकची माहिती सांगतोय तुम्हाला. जिथं जिथं TUR येईल, फ्युचर, नेचर, टेम्परेचर, बरोबर ना, तिथंच लेक्चर, फिगर, फिगर नाही पण नेचर, अशामध्ये जिथं जिथं TURE येतं तिथे तिथे त्याचा उच्चार चर असा केला जातो. तर ही दुसरी कंडिशन आहे, जिथं शब्दामध्ये URE येतं त्यावेळी त्याचा उच्चार एकतर यॉर किंवा युअर, अर असा केला जातो. चला आता याच्यानंतर यूचा पुढचा उच्चार बघूया. यानंतर यूचा पुढचा उच्चार आहे उ. आता यूचा उच्चार उ कधी होतो बघा, तर या ठिकाणी मी डायरेक्ट काही शब्द लिहिले आहेत. पुश, बुश, बुल, फुल किंवा कोल्हापूर, जयपूर, लातूर. तर याच्यामध्ये लक्षात ठेवा की ज्यावेळी इथं बघा काही शब्द आहे, पुश, बुश या शब्दांमध्ये यूचा उच्चार यू असा होतो किंवा फुल आहे, बुल आहे या शब्दांमध्ये सुद्धा यूचा उच्चार उ असा झालेला पाहायला मिळतो. तर असे शब्द थोडेफार आहेत, हे तुम्ही शोधायचे आहेत. आणि लक्षात ठेवा ज्यावेळी शहरांची नावं, गावांची नावं येतात आणि त्याच्यामध्ये जर पूर असेल तर तिथे PUR तिथे पूर उर उच्चार होतो, म्हणजे ऊ उच्चार होतो. कोल्हापूर, जयपूर, लातूर, नागपूर, बरोबर ना, जबलपूर असे अनेक शब्द आहेत, अनेक गावं आहेत ज्याच्यामध्ये पूर पूर येतं, तर तिथं यूचा उच्चार उ उ असा केला जातो. तर हा यूचा उच्चार उ, हे काही शब्द आहेत, असे अनेक शब्द आहेत, ते तुम्ही शोधा आणि ते तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. आता याच्यानंतर यूचा पुढचा उच्चार बघूया.
आता मित्रांनो यानंतर यूचा पुढचा उच्चार आहे यू किंवा अ. तर इथे कंडिशन का आहे बघा, ज्यावेळी यूने सुरुवात होते, ज्यावेळी एखाद्या शब्दाची यूने सुरुवात होते त्यावेळी एकतर त्याचा उच्चार यू असा होतो किंवा अ असा होतो. बघा, युनिट, युनिव्हर्सिटी, युरिन या शब्दांमध्ये यूनं सुरुवात झालेली आहे, त्यामुळे याचा उच्चार कसा झाला, यू झाला. युनिट, युनिव्हर्सिटी, युरिन, यू असा झालेला आहे. आणि हे शब्द बघा, urban, up, under, us, upon या सगळ्यांमध्ये यूने सुरुवात झालेली आहे, पण याचा उच्चार अ असा झालेला आहे. म्हणजे काही शब्दांच्या सुरुवातीला यू आलं तर त्याचा उच्चार यू असा करतात आणि काही शब्दांमध्ये यू जर सुरुवातीला आलं तर त्याचा उच्चार अ असा करतात. युनिव्हर्सिटी, युरिन, युनायटेड असे अनेक शब्द आहेत, किंवा अर्बन, अप, अंडर, अस, बरोबर ना. तर या सगळ्या शब्दांमध्ये यूने सुरुवात झालेली आहे, त्यामुळे यूचा उच्चार काही शब्दांमध्ये यूच असा करतात तर काही शब्दांमध्ये अ असा करतात. तर ही देखील कंडिशन या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा. यू जर सुरुवातीला आलं एक तर त्याचा उच्चार यू होईल किंवा अ होईल. आणि आता हे लक्षात कसं घ्यायचं, तर नेहमी तुम्ही वाचन करत राहिलात की तुमच्या लक्षात येईल, हां युनिव्हर्सिटी आलं, इथं अनिव्हर्सिटी नाही म्हणायचं आहे, आपल्याला इथे युनिव्हर्सिटी म्हणायचं आहे. किंवा अंडर, इथं युंडर नाही म्हणायचं आहे, इथं अंडरच म्हणायचं आहे. हे तुम्हाला सरावानं लक्षात येतं की बाबा हां या शब्दांमध्ये मला काय म्हणायचं आहे, यू म्हणायचं आहे की अ, तर हे अधिकच्या सरावानं होतं. त्यामुळे सराव is best, सराव खूप गरजेचा आहे. लक्षात आलं? चला तर हे लक्षात आलेले असेल कंडिशन. आता याच्यानंतर यूच्या उच्चाराची पुढची कंडिशन बघूया. तर मित्रांनो पुढचा यूचा उच्चार आहे यू, त्याच्या आवाजानुसारच, म्हणजे त्याला जे काय नाव आहे त्याच्यानुसारच यूचा उच्चार यू. तो कधी होतो, तर यू नंतर जर व्यंजन आलं आणि शेवटी ई आलं, ईच्या नियमामध्ये, ईच्या स्वराच्या नियमांमध्ये आपण हे बघितलेलं आहे, लक्षात ठेवा. शब्दामध्ये जर यू नंतर व्यंजन आणि त्यानंतर ई आलं असेल तर तेव्हा यूचा उच्चार यू त्याच्या नावाप्रमाणेच केला जातो. हे ईच्या नियमामध्ये आपण बघितले मित्रांनो. ई जर शेवटी आलं, त्याच्या आधी व्यंजन आणि त्याच्या आधी स्वर आलं तर स्वराचं आपण फक्त नाव घ्यायचं असतं, हे लक्षात ठेवा. तर बघा इथं mute, cute, rude, tune, salute, use, cube या सगळ्यांमध्ये U E, U E, U E, U E, U E, इथं U E, E, U E आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये एक एक व्यंजन आहे बघा, T, T, D, N, T, S, B. म्हणजे यू आलं, यूच्या नंतर एक व्यंजन आलं आणि त्याच्यानंतर ई आलं, तर त्यावेळी यूचा उच्चार त्याच्या नावाप्रमाणे यू असा केला जातो आणि शक्यतो ई हे शेवटीच आलेलं पाहायला मिळतं.
खूप सारे शब्द आहेत असे ई हे शेवटीच आलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे हे इथं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की यू एखाद्या शब्दामध्ये यू एखादं व्यंजन आणि त्याच्यानंतर ई आलं तर यूचा उच्चार त्याच्या नावाप्रमाणे यू असाच केला जातो. चला तर मित्रांनो, ही सुद्धा कंडिशन तुम्ही नोट डाऊन करून ठेवलेला असाल. आता यानंतर यूच्या उच्चाराची पुढची कंडिशन बघूया. तर मित्रांनो, आता यूच्या उच्चारासंदर्भातली शेवटची कंडिशन ती म्हणजे सायलेंट you. Silent you म्हणजे you silent असतं, म्हणजे यूचा काहीच उच्चार होत नाही. जसं आपण सायलेंट ई बघितलं होतं, ई जर शेवटी आलं तर त्याचा उच्चार होत नाही, तसं काही शब्दांमध्ये यू आलं तर त्याचा उच्चार केलाच जात नाही. हे शब्द मी इथे लिहिलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये काही नियम वगैरे असं काही कंडिशन नाही आहे, पण असे काही शब्द आहेत ज्याच्यामध्ये यू आलं तर त्याचा उच्चार केला जात नाही. इथे बघा, गेस, यूचा काही संबंध नाही, direct guess, tongue, guard, biscuit, colour, court, इथं गेस्ट. म्हणजे या ठिकाणी यूचा उच्चारचा काही म्हणजे यू काही हे होत नाही, यूचा उच्चारच केला जात नाही. असे हे शब्द आहेत guess, tongue, guard, biscuit, colour, court, guest. इथं बघा, गेसमध्ये यूचा उच्चार नाही, पण जी गे, गेस, ईचा उच्चार ए, हे शिकलोय आपण. टंग, यू आणि ईचा उच्चार होतच नाही, ई शेवटी आलं उच्चारच होत नाही, त्यामुळे डायरेक्ट टंग एवढाच उच्चार होतो. इथं बघा गार्ड, यूचा उच्चार होत नाही, डायरेक्ट जी ए गार्ड, कारण ए नंतर आर आलं, ए नंतर आर आलं तर त्याचा उच्चार आ असा होतो, हे शिकलोय आपण एच्या उच्चारात. इथं बघा बिस्किट, इथं यूचा उच्चार नाही होत, CIT biscuit. इथं COLOUR colour, इथे कोर्ट, ओचा उच्चार झाला कोर्ट. इथे गेस, गेस्ट, पुन्हा यूचा उच्चार होतच नाही. म्हणजे असे काही शब्द आहेत मित्रांनो ज्याच्यामध्ये यू असतं परंतु त्या यूचा उच्चार मात्र केला जात नाही. असे काही शब्द मी इथे लिहिलेले आहेत. अजून शब्द अनेक आहेत असे ज्याच्यामध्ये you silent असतं, तर असे शब्द तुम्ही तुमच्या टेक्स्टबुकमधून शोधा आणि ते नोट डाऊन करून ठेवा. चला तर हा देखील शेवटची कंडिशन तुमच्या लक्षात आली असेल. चला तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या भागामध्ये यूचे वेगवेगळे उच्चार बघितलेले आहेत. यूचा उच्चार यू कधी होतो, उ कधी होतो, अ कधी होतो, हे सर्व अभ्यासलेले आहेत, त्याच्या कंडिशन्स बघितलेले आहेत आणि नक्कीच या सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलेल्या असतीलच. तर या सगळ्या नियमांचा, सगळ्या कंडिशन्सचा तुम्ही चांगल्या प्रकारे सराव करा. यूचे वेगवेगळे शब्द पुस्तकामधून शोधा आणि त्याचे उच्चार करा, वाचन करा. जसं जसं वाचन कराल तसं तसं तुम्हाला ह्या कंडिशन त्या तुमच्या डोक्यामध्ये फिट बसत राहतील आणि तुम्ही प्रॉपरली रीडिंग करू शकाल. चला तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण यूचे वेगवेगळे उच्चार बघितले आहेत, त्याचा पुन्हा एकदा सराव करा. त्याचसोबत A, E, I, O याचेही व्हिडिओज आपण यापूर्वी बनवलेले आहेत, त्याचाही सगळ्यांचा सराव करा. या 5 स्वरांचा जे वेगवेगळे उच्चार आहेत ते जर तुम्ही एकदा प्रॉपरली नीट समजावून घेतलात तर तुम्हाला इंग्रजी वाचन लेखन येण्यापासून कोणीही अडवणार नाही, तुम्हाला कुठलाही अडथळा येणार नाही, तुम्हाला इंग्रजी भाषा वाचन लेखन करायला खूप सोपी वाटेल आणि निश्चितच सोपी आहे, फक्त यांचा सगळ्यांचा सराव करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये पोस्ट करा. याच्यापूर्वीचे सुद्धा सगळे व्हिडिओज बघा आणि व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आता पुढील भागामध्ये, पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.